नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. Kamothe देशभरात 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना कामोठे पोलीस स्टेशनमध्येही आज 15 ऑगस्ट विविध उपक्रमांद्वारे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी कामोठे पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांनी ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला सलामी दिली. ध्वजारोहण सोहळ्याला कामोठे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व कर्मचारी, परिसरातील मान्यवर तसेच निवृत्त पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रगीत आणि देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यावेळी उपस्थितांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक बिडवे यांनी देशासाठी बलिदान देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण केले आणि कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवण्याचे आवाहन केले. कार्यक्रमानंतर सर्वांना अल्पोपहार देण्यात आला. जय हिंद, जय भारत.